कमलेश भाऊ जो कहरच केला कमलेशनी, एकच एकच हातवारे केले आणि कहर करून टाकला. अख्खा व्हिडिओ आता कमलेशनीच खाल्लेला आहे. सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर महाराजांची आज पूजा करून झालेली आहे. आज गुरुवार आहे आणि त्यामुळं मग केली अशी पूजा. तर आता दुपारनंतर शूट आहे. मान थोडी अवघडली, त्यामुळे असं तिरकी मान चालली आता. इथं चमक भरलेली आहे. तर चला जाऊन येऊ मठामध्ये, दर्शन घेऊयात आणि निलेशची कालची LC देऊन येऊयात, कारण आणि काल तिचा काय उपयोग पण झाला नाही आहे आणून पण. तर चलो जाऊन येऊयात, आधी मठात दर्शन घेऊ आणि मग मी निलेशकडे जाऊन आलो मठामध्ये आणि घेतलं मग महाराजांचं दर्शन. सकाळ सकाळ म्हटलं, सकाळ खूप प्रसन्न दिसत होते महाराजाच, बघू शकता. लाईट गेली होती पण महाराज एकदम प्रसन्न दिसत होते. आज गुरुवार आहे तर. मग घेतलं महाराजांचं दर्शन आणि आता जाऊया धनकवडीमध्ये. निलेशला त्याची LC देऊ आणि मग बघू समाधी मठात पण जाऊ, जर वेळ गर्दी नसेल तर. चल निघू मग. तर म्हटलं की शंकर महाराजांच्या मठाच्या इथं खूपच गर्दी असते, गाडी लावायला पण जागा नसते, ताई पण भांडती गाडीवर नाही तर पार्किंग करू नका. तर चला घेऊयात दर्शन. मी तर गाडी खूप लांब लावली आहे, तर जाऊन दर्शन घेऊ. आता बघू गर्दी किती आहे, मुखदर्शन होते का काय. तर चला घेऊयात दर्शन घेऊ. मठात आलो पण मठात एवढी गर्दी ना काय विचारायला नको. नुकतीच आता आरती झाली आहे, भरपूर गर्दी आहे मठामध्ये. तर चला बघू आता. गर्दी तर खूप होती पण 20 मिनिटात झालं दर्शन. मग आपण निघालो आता घरी. आता जाता जाता अत्तर घेऊ आणि तूप घेऊ आणि घरी घेऊन आरती करू. मग 4 वाजता मग जायचं शूट. चला मग. आणि कालच इकडे ऍक्सिडेंट झालेला आहे मठाच्या समोर. कृपया रस्ता क्रॉस करताना बस वगैरे बघत जावा, कारण की बसवाल्यांची पण काही चुकी नसती, तेवढी काळजी घ्या सगळ्यांनी. आणि महाराजांना नमस्कार करून मी निघालो आता सरळ डायरेक्ट महर्षीनगरला. चहा वगैरे घेतला. आपला एक जुना मित्र पण तिथे भेटला, DJ Sameer म्हणून आहे धनकवडीतला, त्यातला दोघांनी चहा आणि मग निघालो डायरेक्ट आता महर्षीनगरला. भेटू आता लोकेशनला. केली आपली पार्क आणि आलो शूटच्या ठिकाणी. तर चला बघूयात काय चाललंय आतमध्ये. चलो तर पोचलो लोकेशनला. आता शूट करूयात आउटफिटपासून स्टार्ट. चला आता सर, आता आउटफिट रेडी आहे इथं, फक्त हँग करायचं आहे, शूट करायचं आहे. मग चला आउटफिटचं शूट चालू केलं आम्ही. इथं आउटफिट लावलेलं आहे. इथं कमलेश फोटो व्हिडिओ घेतो अरेंज करून आणि इथं त्यांनी असं सेट केलेलं आहे माळा, शूज वगैरे. माझं शूट करून झालं तर कमलेश करतोय शूट, त्याच्या पद्धतीने चालू आहे इथं.
सर पण आले. सर आमच्या आधीच आले होते. थोडी धावपळ करून आधीच आउटफिट त्यांच्या ताब्यात घेतलं, कारण खूपच गडबड आहे आज. खूप मोठी फसवणूक झाली कमलेशची आणि माझी. आम्हाला सांगितलं 12 ते आणि तुम्हाला दाखवतो इथं काय चाललंय. म्हणजे आम्हाला काय आज 1 वाजेपर्यंत सुट्टी नाहीये. संगीतचा कार्यक्रम चाललाय ना, आम्हाला सांगितलं आज 12 ते. झाला आमचा पुतळा झालाय.
पुतळा.
म्हणजे काल लवकर सोडलं तर आज आई पिळवणूक आमची 100% हो. आता सर इथं पण फोटोग्राफर ट्रेन ट्रेन करतायत घरातलाच. मस्तीमध्ये शूट चालू आहे आता. पोरं बघा कुत्र्यासोबत खेळते आपले, कुत्रं मागं लागतं त्यांच्या. चालू द्या म्हणजे पण शूट चालू आहे. नवरदेव मेहंदीला कंटाळलेला आहे, त्याला काय आवडत नाही जास्ती असल्या काही गोष्टी. चालू द्या. ठीक आहे, चलो. त्यांचाही शूट चालू आहे दोघं बघा, आनंदभाई आणि कमलेशभाई. तर कमलेश दादानी एवढं छान आत्ता ज्ञान वाटलं, काय विचारायलाच नको. परत एकदा कमलेश, एकदाच आकाशवाणी एकदाच असती. खूप छान असं सजेशन दिलंय. पण हा एडिटर हा जॉब एडिटिंगला घेईल त्याची खरंच मजा येणार आहे. खूप धावपळ करून झाल्यानंतर आनंद आणि मी घेतला थोडा थोडा चहा. कसा आहे रे चहा?
मस्त आहे, मसाला.
मसाला चहा आहे, मस्त आहे एकदम. वातावरण झालंय गरम आणि नवरदेव चिडचिड करतोय, काय कळना आम्हाला. आमची तोंड बघा सगळ्यांची, सगळ्यांची तोंड आमची डुमक्यागत झाली, कारण आमचा काय आवाजच निघाना. चाललंय ते घ्यायचं काय, कोणच काय बोलत नाही. आनंदभाईचं तोंड बघा. निलेश सर तर एकदम चुपचापच शांतच झाले. खूप प्रयत्न केले त्याचे सोलो मिळवायचे, पण त्यांनी काही सोलो दिले नाही काल सारखेच. आता कमलेश सर परत रिक्वेस्ट करतायत, पण मला नाही वाटत तो देईल, कारण तो खूप गडबड येते, देतच नाही फोटो. तर बघू आता परत एकदा प्रयत्न करून बघूयात. मग काय फुल घाई गडबड पळापळ चालू झाली आमची. भाऊ निघालाय, शूट पळतोय, गाडी निघाली. नुसती धावपळ चालली आता, काय विचारायलाच नको. त्यांनी बाईक लावली आहे आणि शूट चालू आहे आता बारातीचं. अँटिक अशी गाडी आहे आज आता त्या मिरवणुकीसाठी चालू आहे शूट. मग आता 85 mm लावली जी मास्टर. आता घेतो क्लोज. दादाची बारात झाली समाप्त आणि सगळा माहोल झाला शांत. आता चाललंय सर्वांचं जेवण वगैरे. तर चला बघूयात आपण पण काय चाललंय त्या. फायनली सर्व कार्यक्रम उरकलाय, आमचं पण मस्तपैकी जेवण झालंय. आता आता चालू आहे पॅकअप. कमलेश मी निवांत बसलोय एका कामासाठी खास. ते काम झालं की मग आम्ही दोघं पण खुश. कमलेश भाऊ कहरच केला कमलेशनी. एकच एकच हातवारे केले आणि कहर करून टाकला. अख्खा व्हिडिओ आता कमलेशनीच खाल्लेला आहे. तर सगळे एकमेकांना बाय बाय करून निघालेत. आनंदचं काहीतरी महत्वाचं काम चाललंय. आनंद भाईचं काहीतरी महत्वाचं काम चाललंय. तुम्ही बघितलं तर असेल त्याचं काय महत्वाचं काम चाललंय. तसं आमचंही झालेलं आहे. चला निघूयात आता. तर मग आनंद भाई, परत भेटूयात. हा? चला बाय. आता आलो आता घरी. तर झोपलेले दिसतात रुद्र आणि वनिता. तर आजच्या व्लॉगला आपण इथे समाप्त करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.